मध्ये निश्चित अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये ज्यावेळेस तुम्ही पाणी घेऊन जातात ना घरातून, त्यावेळेस महादेवावर आपण टाकतो. त्यानंतर त्या पाण्याने पितृदोष नाश होतो, ईशान्य कोपऱ्यात. आणि ज्यावेळेस आपण मंदिरातूनच पाणी घेतो ना, मंदिराच्या तिथून कुठे असो, हापसा असो, नळ असो, विहीर असो, तिथलं पाणी घेतो ना, ते देव ठिकाणी देवाच्या पर्यंत पोहोचतो. हे पितृदेवापर्यंत आणि देवलोकापर्यंत. म्हणून मंदिराच्या आसपासचं पाणी घेणं देवापर्यंत. विशेष म्हणजे आपल्याला अतिपितृदोष असेल घरात, पुत्र संतान नाही, घरात पैशाला पैसा टिकत नाही, लेकरबाळाचं लग्न कार्याला अडचण आहे, खूप कष्ट करत आहे, पिंपळाच्या झाडाखाली शनिवारच्या दिवशी जाऊन एक दिवा लावायचा आणि 7 प्रदक्षिणा पिंपळाला करून नमस्कार करायचा. गंगे स्नान करताना फक्त दक्षिण दिशेला एक वंजूभर पाणी टाकायचं. घरात जरी आपण स्नान केलं तर उंबऱ्याच्या बाहेर पहिले लोक सडा टाकायचे, आता सडा बंद झाला. एक सडा म्हणून एक का होईना तांब्याभर पाणी बाहेर टाकायचं, घराच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर. आणि घरामध्ये 4 कोपऱ्याला, कदाचित आपल्याला खूप अस्वस्थ असेल तर 4 कोपऱ्याला 4 मीठ, शाबूत मीठ असे 4 काचेचे ग्लास भरून ठेवायचे. ज्यावेळेस ते शाबूत मीठ म्हणजे जाड मीठ आपण भरून ठेवतो, एखाद्या ग्लासमध्ये जर कदाचित पाणी झालं तर समजायचं त्या जागेत दोष आहे, ते जागेतलं पाणी बाहेर फेकायचं, परत काही दिवस ग्लास भरून ठेवायचा. तुम्हाला समजेल की आपल्या घरामध्ये इतकी पवित्रता येते, इतकी त्या जागेची इतकी शुद्धता होते की आपल्या घरात कुठलाही दोष राहत नाही. म्हणून हे जे काही देवाच्या कृपेने आपल्याला सांगितलं जाईल ते उद्यापासून आपण श्रवण करायचं आहे. झालेली सेवा सद्गुरूंच्या पवित्र चरणी समर्पित करून या मंडळाचं पुन्हा एकदा स्वागत करूया.